असताना की त्यांनी पैसे, त्यांनी ती पाकिटं घेऊन आलेली होती आणि ती पाकिटं पैसे वाटतो असं त्याचा सगळा उहापोह केला. निश्चितपणाने त्यांना त्यांचा पराभव समोर दिसत असल्यामुळं हे सगळं त्यांच्याकडनं केलं जात आहे. ते ठामपणे आम्ही सांगू शकतो, कारण ती कार्यकर्त्यांची बैठक होती. कार्यकर्ते बैठक करत असताना ही बैठक एकतर उधळून लावली आणि त्याच्यामध्ये त्यांनी आणलेली पाकिटं सगळ्यांच्या समोर दाखवून पैसे वाटतो असं चुकीच्या पद्धतीने हे सगळं सांगितलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की भारतीय जनता पार्टीला कुठेही मतदारांना पैसे वाटण्याची गरज नाही, कारण आम्ही विकासाच्या मुद्द्यावर मतं मागतो आणि निश्चितपणाने मतदार आमच्या बरोबर आहे याची आम्हाला
पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा देखील दाखल केला आणि आपले कार्यकर्ते असलेल्या सोमावरती त्यांचं नाव त्याच्या गुन्ह्यामध्ये दाखल झालेलं आहे.
नाही, ती तक्रार केलेली आहे, त्या तक्रारीची चौकशी होईल, कारण तो जो गोंधळ झाला त्याच्यानंतर ती तक्रार दाखल झालेली आहे, त्या तक्रारीची चौकशी होईल आणि निश्चितपणाने त्या चौकशीत काही आढळणार नाही हे मी तुम्हाला ठामपणे सांगतो. कारण हे सगळं वातावरण जे तयार केलं जातं हे पराभवाच्या भीतीने आणि निश्चितपणाने त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आणि अतिशय दारुण पराभव होणार हे लक्षात आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी चालू.